नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, digital math marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. चला तर आपण आज चर्चा करणार आहोत इयत्ता दहावीच्या सा प्रकरण पहिल्या प्रकरणामधील सराव संच एक पॉईंट पाचवरती आपण आज चर्चा करणार आहोत. सुरुवातीला जे आपण तीन चार जे सराव संच बघितलेत त्यामध्ये आपल्याला समीकरण दिलेलं असायचं आणि त्यावरून आपल्याला उकल मिळवायची होती. परंतु या सराव संच पाचमध्ये मात्र आपल्याला शाब्दिक उदाहरणं दिलेले आहेत आणि या शाब्दिक उदाहरणावरून आपल्याला समीकरण तयार करायचं आहे. मग समीकरण तयार करण्यासाठी आपल्याला प्रश्नामध्ये काही अट दिलेली असेल त्या अटीच्या नुसार आपल्याला समीकरण तयार करायचं असतं. तर अशा पद्धतीने आपण समीकरण तयार करून ही या उदाहरणाचे आपण उकल मिळवणार आहोत. बघा, दोन संख्येमधील फरक तीन असून मोठ्या संख्येची तिप्पट आणि लहान संख्येची दुप्पट यांची बेरीज एकोणावीस आहे. तर त्या संख्या कोणत्या आहेत हे आपल्याला शोधायचे. मग पहिल्या अटीमध्ये दिलं त्या दोन संख्येतील फरक तीन आहे, त्यातली एक संख्या मोठी आणि एक संख्या लहान आहे. परंतु कुठली संख्या मोठी आहे आणि कुठली लहान आहे आपल्याला माहीत नाही, किंवा लहान संख्या कोणती आहे आणि मोठी संख्या कोणती आहे हे सुद्धा आपल्याला माहीत नाही. उदाहरणार्थ समजा एक संख्या दहा असेल तर दुसरी सात असेल आणि त्यांच्यामधील फरक किती असेल, तीन असेल. किंवा एक संख्या पाच असेल तर दुसरी संख्या दोन असेल आणि यांच्यामधील फरक किती असेल, तीन असेल. किंवा एक संख्या तेरा असेल तर दुसरी संख्या दहा असेल आणि यांच्यामधील फरक किती असेल, तीन असेल. परंतु आपल्याला याच्यामध्ये तेरा माहीत नाही आणि दहा दिलाय का नाही माहीत नाही, यातली मोठी संख्या पण माहीत नाही, लहान संख्या पण माहीत नाही, लहान संख्या मोठी संख्याही माहीत नाही आणि लहान संख्याही माहीत नाही. म्हणून आपल्याला यामधील मोठी संख्या कोणती आणि लहान संख्या कोणती हे मात्र इथं आपल्याला माहीत नसल्यामुळे त्या संख्या आपल्याला काय करावं लागतील, मानाव्या लागतील. मग ह्या संख्या कोणत्या आहेत ते आपण आता ठरवूया. चला तर समजा मोठी संख्या एक्स व लहान संख्या वाय मानू. मग दिलेल्या अटीनुसार, दिलेल्या पहिल्या अटीनुसार, मग पहिली अट काय दिली आपला, दोन संख्येमधील फरक दिलेला आहे. मग त्यातली एक संख्या आपण एक्स मानली, दुसरी संख्या वाय मानली आणि त्यांच्यामधला फरक किती आहे, तीन आहे. हे झालं आपलं पहिलं समीकरण. त्यानंतर दिलेल्या दुसरी दुसऱ्या अटीनुसार, दिलेल्या दुसऱ्या अटीनुसार मोठ्या संख्येची तिप्पट, आपण मोठी संख्या काय मानलेली, एक्स मानलेली आहे, तर या मोठ्या संख्येची तिप्पट व लहान संख्येची दुप्पट. लहान संख्या आपल्याकडे काय आहे, वाय आहे, तर या लहान संख्येची दुप्पट, या दोघांची बेरीज केली तर एकोणावीस येणार आहे. तीन गुणिले एक्स तीन एक्स, दोन गुणिले वाय दोन वाय बरोबर एकोणावीस. या पद्धतीने आपलं दुसरं समीकरण काय होईल इथं तयार होईल. समीकरण एकमध्ये आपण जर तीन न गुणलं तर इथं एक्सचा सहगुणक तीन होईल आणि समीकरण दोनमध्ये सुद्धा एक्सचा सहगुणक तीन आहे आणि दोघांची जर आपण वजाबाकी केली तर तीन एक्स तीन एक्स कॅन्सल होतील, किंवा आपण समीकरण दोनमध्ये वायचा सहगुणक दोन आहे, त्याच पद्धतीने आपण समीकरण एकमध्ये सुद्धा तीन जर गुणलं दोन जर गुणलं तर एक्सचा सहगुणक दोन होईल आणि वायचा सहगुणक सुद्धा दोन होईल आणि हे वजा दोन वाय आणि हे अधिक दोन वाय हे यांची जर आपण बेरीज केली या दोन्ही समीकरणाची तर हे दोघं जण काय होतील, कॅन्सल होतील आणि आपल्याला एक्सची किंमत मिळून जाईल. म्हणून समीकरण एकला दोनने गुणू, एक्स गुणिले दोन, वाय गुणिले दोन आणि तीन गुणिले सुद्धा दोन. दोन एक्सला गुणलं दोन एक्स, दोन वायला गुणलं दोन वाय आणि दोन तीनला गुणलं तर सहा होतील. समीकरण नंबर तीन आपल्याला मिळालेलं आहे. तर समीकरण नंबर तीन आणि समीकरण नंबर दोनमध्ये जर आपण बघितलं तर वायचा सहगुणक आणि वायचा सहगुणक सारखा आहे आणि त्यांचे चिन्ह मात्र विरुद्ध आहेत, म्हणून दोन्ही समीकरणाची आपण बेरीज करून घेऊया. समीकरण तीन व समीकरण दोनची बेरीज करू. समीकरण दोन व समीकरण तीन यांची बेरीज करू. ठीक आहे, हे बेरजेचं चिन्ह आहे म्हणून बेरीज लिहिलं आहे, तुम्ही बेरीज शब्द लिहू शकता. बेरीज करू. समीकरण नंबर दोन तीन एक्स अधिक दोन वाय बरोबर एकोणावीस आणि समीकरण नंबर तीन दोन एक्स वजा दोन वाय बरोबर सहा. दोघांची जर बेरीज केली तर तीन एक्स आणि दोन एक्स पाच एक्स होतील आणि इथं जो आपलं समीकरण आहे अधिक दोन इथं जे आपलं पद आहे दोन एक्स दोन वाय आणि दोन वाय हे काय होतील, कॅन्सल होतील आणि एकोणावीस आणि सहा यांची जर बेरीज केली तर पंचवीस होईल आणि पाच एक्स बरोबर आपल्याकडे पंचवीस मिळतील. या मधील जो एक्सचा सहगुणक आहे तो पंचवीसला भागाकारामध्ये जाईल आणि एक्स बरोबर आपल्याला पाचा पाचा पंचवीस म्हणजेच एक्स बरोबर किती मिळतील, पाच मिळतील. एक्सची जी किंमत आहे ती आपण या तीनपैकी कुठल्याही समीकरणामध्ये ठेवून वायची किंमत मिळवूया.
समीकरण कुठलंही समीकरण घ्या, एक नंबर घ्या, दोन नंबर घ्या, तीन नंबर घ्या, कुठलंही समीकरण घ्या. समीकरण एक मध्ये एक्स बरोबर पाच ठेवू. समीकरण एक्स एक काय आहे तर एक्स वजा वाय बरोबर तीन आहे. तर एक्सची किंमत पाच आहे म्हणून एक्सच्या जागेवरती पाच वजा वाय बरोबर तीन, हे पाच कुठे जातील तर उजवीकडे जातील आणि उजवीकडे जाऊन तीन मधून काय होतील, वजा होतील. या तीन मधून जर तीन मधून पाच मायनस होणार नाहीत म्हणून पाच मधूनच तीन मायनस करूया आणि आपल्याकडे काय मिळतील मग वजा दोन. आणि हे जे दो वजा चिन्ह आहेत हे दोघांचेही वजा चिन्ह आपण काय करू शकतो, कॅन्सल करू शकतो. वजा वजा कॅन्सल होतील आणि वाय बरोबर आपल्याला किती मिळतील, दोन. म्हणजे यामधील जी मोठी संख्या आहे म्हणजे एक्स आहे तर एक्सची किंमत काय असेल, पाच असेल, म्हणजे मोठी संख्या पाच असेल व वायची किंमत दोन आहे म्हणजेच लहान संख्या काय असेल, दोन असेल. म्हणून मोठी संख्या बरोबर एक्स आणि एक्स म्हणजेच पाच व लहान संख्या दोन असेल. अशा पद्धतीने या समीकरणाचे आपल्याला काय मिळालेले आहे, उकल मिळालेले आहे. प्रश्न क्रमांक दोन, कृती पूर्ण करा. आपल्याला इथे एक आयत दिलेला आहे आणि या आयताची आपल्याला लांबी दिलेली आहे आणि रुंदी सुद्धा दिलेली आहे. यामध्ये आपल्याला या आयताची एक्स आणि वायच्या किमती काढायच्या आहेत आणि त्यानंतर त्याचं क्षेत्रफळ व परिमिती या दोन गोष्टी आपल्याला काढायच्या आहेत. तर सर्व सर्वात प्रथम आपण या एक्स आणि वायच्या किमती काढूयात. बघा, आपल्याला एक गोष्ट माहीत आहे की आयताच्या समोरासमोरील किंवा सम्मुख बाजू सम्मुख बाजू समान मापाचे असतात, म्हणून आपण या बाजू समोरासमोर मांडून घेऊया. दोन एक्स अधिक वाय अधिक आठ बरोबर चार एक्स वजा वाय. यामधील जो एक्स चार एक्स आणि वाय आहेत ते आपण डावीकडे घेऊयात. दोन एक्स इकडे काय आल्यावरती हा चार काय होईल, वजा होईल आणि वजा चार एक्स आपल्याला मिळतील. इथं जो अधिक वाय आहे तो जसाच तसा राहील, इकडचा जो वजा वाय आहे तो डावीकडे येईल आणि इकडे येऊन काय होईल, तो वजा होईल. परंतु इथला जो अधिक आठ आहे तो उजवीकडे जाईल आणि पलीकडे जाऊन तो वजा होईल. दोन एक्स आणि वजा चार एक्स, वजा चार एक्समधून हे दोन एक्स मायनस केले तर आपल्याला दोन एक्स मिळतील.
अधिक वाय आणि अधिक वाय हे आपल्याला दोन वाय मिळतील आणि हा वजा आठ. यामध्ये जर बघितलं आपण तर संपूर्ण समीकरणाला दोन भाग जातोय, म्हणून दोन्ही बाजूस आपण काय करू, दोनने भागू. याला जर आपण दोननं भागलं तर वजा एक्स वजा वाय बरोबर वजा चार हे आपल्याला समीकरण नंबर एक मिळेल. समीकरण नंबर एक मिळाल्याच्या नंतर आपण या आयताची जी रुंदी दिलेली आहे दोन वाय आणि एक्स अधिक चार यांना समोरासमोर मांडून घेऊया. यामधील जो दोन वाय आहे तो पलीकडे गेला आणि हा चार जर उजवीकडं डावीकडे आला तर काय होईल बघा, हा अधिक चार आहे तो डावीकडे येऊन वजा चार होईल आणि इथला जो दोन वाय आहे तो पलीकडे जाईल आणि पलीकडे जाऊन तो वजा होईल. याला जर आपण सरळ लिहिलं एक्स वजा दोन वाय बरोबर वजा चार तर हे असेल आपलं समीकरण नंबर दोन. समीकरण नंबर एक आणि समीकरण नंबर दोनमध्ये आपल्याला वायचे सहगुणक कसे दिसत आहेत, सारखे दिसत आहेत आणि यांचे चिन्हसुद्धा कसे आहेत, विरुद्ध आहेत. म्हणून आपण यांची बेरीज करूया. समीकरण एक व समीकरण दोन यांची बेरीज करू. समीकरण नंबर एक आहे आपल्याकडं वजा दोन एक्स अधिक दोन वाय बरोबर वजा आठ आणि समीकरण नंबर दोन आहे एक्स वजा दोन वाय बरोबर वजा चार. वजा आठ आणि वजा चार वजा बारा होतील आणि इथं आपल्याकडं जो वाय आहे अधिक वाय आणि वजा वाय हे काय होतील, कॅन्सल होतील. दोन एक्समधून हा एक एक्स जाईल तर इथं आपल्याकडं वजा एक एक्स मिळेल आणि आपल्याला वजा एक्स बरोबर वजा बारा ही किंमत मिळून जाईल. वजा वजा कॅन्सल होतील आणि एक्स बरोबर आपल्याकडे काय राहतील, बारा राहतील. हीच आपली एक्सची काय असेल, किंमत असेल. आता या इथं आपल्याकडे जे पहिलं आणि दुसरं समीकरण आहे या दोन समीकरणापैकी कुठल्याही समीकरणात आपण एक्सची किंमत काय करू शकतो, ठेवू शकतो आणि वायची आपण किंमत काढू शकतो. म्हणून समीकरण कुठलं घ्या, कुठलंही एक समीकरण घ्या, समीकरण एकमध्ये किंवा दोनमध्ये, समीकरण एकमध्ये एक्स बरोबर बारा ठेवू. जर समीकरण एकमध्ये आपण बारा ठेवले तर समीकरण एक काय आहे आपल्याकडं? दोन एक्स अधिक दोन वाय बरोबर वजा आठ. यामध्ये एक्सच्या जागेवरती आपण काय ठेवणार आहोत? बारा ठेवणार आहोत. जर बाराने ह्या वजा दोनला गुणलं तर वजा चोवीस होतील, अधिक दोन वाय बरोबर वजा आठ. हा जो वजा चोवीस आहे तो आता उजवीकडे जाईल आणि दोन वाय बरोबर वजा आठ अधिक चोवीस आपल्याला मिळतील. या चोवीसमधून आठ जर गेले तर आपल्याला सोळा मिळतील आणि हा जो वायचा सहगुणक आहे तो आता सोळाला भागाकारामध्ये जाईल आणि आपल्याला वाय बरोबर बे आठी सोळा म्हणजेच आठ मिळतील. यानंतर आता आपण आत्ताशी एक्स आणि वायच्या किमती काढल्या, त्यानंतर आपला याचं क्षेत्रफळ काढायचं आहे. मग आयताचं क्षेत्रफळ काढायचं असेल तर त्याची लांबी आपल्याला माहीत पाहिजे. म्हणून लांबी बरोबर कुठलीही एक लांबी घ्या, चार एक्स वजा वाय घ्या किंवा दोन एक्स अधिक वाय अधिक आठ घ्या, कुठलीही घ्या, चार एक्स वजा वाय ही आपली लांबी आहे. मग चारच्या जागेवर चारच असतील. एक्सची किंमत आपण बारा काढलेली आहे, वजा आठ, आठ म्हणजे वाय, वाय म्हणजेच आठ, बार चौक अठ्ठेचाळीस, याच्यातून वजा केले आठ तर आपल्याला या आयताची लांबी मिळणार आहे चाळीस. त्याच पद्धतीने आपण आयताची रुंदीसुद्धा आता काढून घेऊया. रुंदी आपण दोन वाय किंवा एक्स अधिक चार दोन्हीपैकी कुठली पण घेऊ शकतो. आपण जर दोन वाय घेतली तर दोनच्या जागेवर दोनच असतील आणि वायची किंमत आठ असेल, म्हणजेच आठ दोन्ही सोळा एकक ही काय असेल आपल्या आयताची रुंदी असेल. यानंतर आपण आयताचे आता क्षेत्रफळ काढणार आहोत. आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी. लांबी आहे आपली चाळीस व रुंदी आहे आपली सोळा. तर बघा सोळ चौक चौसष्ट आणि हा एक झिरो म्हणजे आपल्या आयताचं क्षेत्रफळ असेल सहाशे चाळीस चौरस एकक. त्यानंतर आयताची परिमिती आयताची परिमिती बरोबर दोन कंसामध्ये लांबी अधिक रुंदी यांची बेरीज करून घ्यायची. आपल्याला लांबी आहे आपल्याकडे चाळीस अधिक रुंदी आहे आपल्याकडे सोळा, तर कंसामध्ये आपल्याकडे होतील चाळीस अधिक सोळा म्हणजेच छप्पन्न. आणि या छप्पनला जर आपण दोन न गुणलं असेल तर आपल्याकडे होतील एकशे बारा. ही होईल आपली एकशे बारा एकक आयताची परिमिती. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो आपण हे समीकरण इथे सोडवलेलं आहे. आपण याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता. प्रश्न क्रमांक तीन, यामध्ये आपल्याला दिलेलं आहे की वडिलांच्या वयामध्ये मुलाच्या वयाची दुप्पट मिळवल्यास बेरीज सत्तर येते. मग यामध्ये आपला वडिलांचं वय माहीत नाही आहे आणि मुलाचं वयसुद्धा आपल्याला माहीत नाही आहे. मग यामध्ये आपण वडिलाचं वय कुठलं तरी एक चल मानणार आहोत आणि मुलाचं वयसुद्धा कुठलं तरी एक चल मानणार आहोत. मग समजा वडिलांचे वय एक्स वर्ष व मुलाचे वय वाय वर्ष मानू. दिलेल्या पहिल्या अटीनुसार दिलेल्या पहिल्या अटीनुसार वडिलांच्या वडिलांच्या वयामध्ये मुलाच्या वयाची दुप्पट मिळवल्यास, आता वडिलांचे वय एक्स आहे व मुलाचे वय वाय आहे. मुलाच्या वयाची दुप्पट, मग मुलाच्या वयाची दुप्पट म्हणजे मुलाच्या वयाला दोन न गुणला आपण, तर पहिल्या अटीनुसार आपल्याकडे समीकरण होईल एक्स अधिक दोन वाय बरोबर त्यांची बेरीज किती आहे, सत्तर आहे, असं आपल्याला प्रश्नामध्ये सांगितलेलं आहे. त्यानंतर दिलेल्या दुसऱ्या अटीनुसार दिलेली दुसरी अट काय आहे, मुलाच्या वयामध्ये मुलाच्या वयामध्ये वडिलाच्या वयाची दुप्पट मिळवली. आता वडिलाचं वय किती आहे, एक्स आहे आणि याची दुप्पट कोणामध्ये मिळवली, मुलाच्या वयामध्ये.
तर ठीक आहे, काही गरज नाही लिहायची. दुसऱ्या अटीनुसार वडिलाचे वयाचे दुप्पट दोन एक्स अधिक मुलाचे वय वाय वर्ष आणि यांची बेरीज किती येईल असं सांगितलं आपला पंच्याण्णव येईल. हे झालं आपलं दोन नंबरचं समीकरण. यावरून आपण आता या दोन समीकरणावरून आपण समीकरणाची उकल मिळवणार आहोत किंवा या दोघांचे मुलाचे आणि वय वडिलाचे वय आपण इथं काढणार आहोत. तर इथं आपण बघितलं तर दोघांचेही चिन्ह सारखे आहेत, दोघांचेही एक्सचे सहगुणक वेगवेगळे आहेत आणि वायचे सह समीकरण सहगुणकसुद्धा. या समीकरणामध्ये जर आपण बघितलं, समीकरण एक आणि समीकरण दोनमध्ये आपण जर बघितलं तर दोन्ही समीकरणामध्ये चिन्ह हे बेरजेचंच आहे. त्यामुळे आपण काय करू, समीकरण एकला दोन न गुणूया आणि एक्सचा सहगुणक काय करूया, दोन तयार करूया. म्हणजे आपण वजाबाकी केल्यावरती दोन एक्स दोन एक्स कॅन्सल होतील, म्हणून समीकरण दोन मधून समीकरण एक वजा करू. समीकरण दोन आपल्याकडे आहे दोन एक्स अधिक वाय बरोबर पंच्याण्णव आणि समीकरण एक आहे एक्स अधिक दोन वाय बरोबर सत्तर. या दोन एक्स मधून एक्स केला, एक्स राहतील. समीकरण एकला आपण दोनने गुणूया. समीकरण एकला दोनने गुणू. समीकरण एक काय आहे आपल्याकडं, तर एक्स अधिक दोन वाय आहे. याच्यामधील एक्सला आपण दोन न गुणलं, दोन वायला सुद्धा आपण दोन न गुणलं आणि सत्तरला सुद्धा दोन न गुणलं तर दोन गुणिले एक्स दोन एक्स होतील, दोन वाय गुणिले दोन चार वाय होतील आणि सत्तर गुणिले दोन एकशे चाळीस होतील. हे होईल आपलं समीकरण नंबर तीन. समीकरण तीन आणि दोनमध्ये एक्सचे सहगुणक सारखे आहेत, म्हणून समीकरण तीन मधून समीकरण दोन वजा करू. समीकरण तीन आहे दोन एक्स अधिक चार वाय बरोबर एकशे चाळीस आणि समीकरण नंबर दोन आहे आपल्याकडं दोन एक्स अधिक वाय बरोबर पंच्याण्णव. यांची जर वजाबाकी केली तर खालच्या समीकरणाचे चिन्ह काय होत असतात, वजा होत असतात. हा पंच्याण्णव अधिक आहे, आता वजा होईल. इथं आपण वजाबाकी जर केली तर दोन एक्स आणि अधिक दोन एक्स आणि वजा दोन एक्स काय होतील? कॅन्सल होतील. यामध्ये चार वायमधून एक वाय गेला तर तीन वाय राहील आणि एकशे चाळीसमधून जर आपण पंच्याण्णव मायनस केले तर पंचेचाळीस आपल्याला मिळतील इथं. आणि आपल्याकडं तीन वाय बरोबर पंचेचाळीस येतील आणि तीन वायमधील इथं हा जो तीन आहे तो जो आहे तो कुठं जाईल तर पंचेचाळीसच्या भागाकारामध्ये जाईल आणि पंचेचाळीस भागिले तीन जर केलं आपण तर आपल्याला मिळेल पंधरा. नंतर कुठल्या तरी एका समीकरणामध्ये आपण वायची किंमत आता काय करणार आहोत, ठेवणार आहोत, जेणेकरून आपल्याला एक्सची किंमत मिळेल. समीकरण एक मध्ये वाय बरोबर पंधरा ठेवू. समीकरण एक आहे आपल्याकडं एक्स अधिक दोन वाय बरोबर सत्तर, यामधील दोनच्या जागेवर दोनच्या जागेवरती दोन असतील, वाय बरोबर आपल्याकडे सत्तर असतील आणि हे सॉरी पंधरा असतील आणि एक्स अधिक पंधरा दोन्ही तीस बरोबर सत्तर, हे तीस सत्तरमधून वजा होण्यासाठी जातील आणि एक्स बरोबर सत्तरमधून तीस गेले तर आपल्याला किती मिळेल, चाळीस मिळेल. म्हणजे आपल्याला एक्स म्हणजे काय तर वडिलांचे वय चाळीस मिळ मिळतील आणि वाय म्हणजे काय तर मुलाचं वय आहे ते असेल पंधरा वर्ष. म्हणून आपण लिहू शकतो वडिलांचे वय चाळीस वर्ष व मुलाचे वय पंधरा वर्ष आहे.